News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. Indu Infra Builders and डेव्हलपरच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटन तन्मय फडणवीस यांच्या हस्ते. विकासक अखिलेश यादव म्हणजे यशस्वी उद्योजक ते विकास नेतृत्व, विश्वासू लोकनेतृत्व असे गौरवोद्गार तन्मय फडणवीस यांनी कार्यक्रमाच्या दरम्यान काढले. उलवे सेक्टर एकोणीस येथील शगुन रियालिटी प्लॉट नंबर एकशे पंच्याण्णवमधील नवीन कार्यालयाचे वास्तूचे गणेशपूजन, होम हवन संपूर्ण यादवमित्र परिवाराच्या उपस्थितीत धार्मिक भक्तिभावाने करण्यात आले. नवी मुंबई विकासक म्हणून लोकप्रियता मिळवणारे अखिलेश यादव यांनी आपल्या आईच्या नावाने या कार्यालयाचे नाव इंदू इन्फ्रा असे ठेवले होते. या शुभप्रसंगी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे पुतणे तन्मय फडणवीस यांनी कार्यालयाचे उद्घाटन करून यादव कुटुंबियांना मनपूर्वक शुभेच्छा दिला. राजकीय, सामाजिक, उद्योजक तसेच मनोरंजन क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी अखिलेश यादव यांच्यावर शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी केली होती. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण असलेले सिने अभिनेते परास कलावंत यांना पाहण्यासाठी त्यांच्या चाहत्यांनी मोठी गर्दी केली होती. अखिलेश यादव यांचे राजकीय आदर्श शेकाप नेते प्रीतम म्हात्रे यांनी त्यांना त्यांच्या यशस्वी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. अखिलेश यादव मित्रपरिवार उलवेकरांचा असलेला प्रेम व विश्वास पाहता त्यांची राजकीय उंची व यशस्वी समाजभिमुखता कौतुकास्पद, उत्साही व विश्वासू नेतृत्व करण्यासारखी होती.
मी तुम्हाला सर्वांना नमस्कार म्हणतो आणि जय जय शिवरायांच्या नावाने मी पहिला शब्द तुम्हाला सांगतोय की हे इंदू इन्फ्रा हे माझ्या खरंच आईचंच नाव आहे इंदू, आणि त्या नावाने मी हे उद्योजक आपलं डेव्हलपमेंटमध्ये उतरलेलो आहे आणि रिअल इस्टेट हे दोन्ही माझं काम आहे. आणि ह्याच्या कामं करता करता मी सोशल वर्क पण करतो. हे हे जे प्रॉफिट किंवा थोडंफार होतं ते पूर्ण मी नवरात्री, दहीहंडी हे सोशल वर्कमध्ये पण मी कामं करतो. याच व्यवसायामुळे मी सगळं सगळं काम आजपासून म्हणजे गेल्या पाच वर्षापासून मी करतोय हळूहळू आणि देवाची उलवेची महाराणीची कृपाने आज इथपर्यंत पोहोचलोय आणि अजून मला प्रसन्न गाव हे मी उलवेच्या महाराणी चरणी प्रार्थना करतो. मी नवी मुंबई किंवा उलवे उलवे हे स्मार्ट सिटी होतोय, त्यासाठी काही गरज पडेल किंवा काही लोकांसाठी गरज पडेल ते मी इथं तात्पर्य उभा आहे. त्यासाठी मी इथं चांगलं एक ऑफिस घेतलं आहे, नवीन कार्यालय पण उभा करणार आहे आणि माझ्या पाठी खंबीर उभे राहणारे पारसभाई आणि तन्मयभाई हे दोघे दोघे भाई, माझे एक मोठा रितेश दादा, हे तीन भाव माझ्या असं देवासारखे भेटलेत की मला खरंच कुणाची गरज नाही लागत. कुठंही कुठल्याही कुठल्याही गोष्टी लगेच सोपं होऊन जातो. हे माझं पुष्पकनगर आणि उलवे इथं माझे प्रोजेक्ट आहेत आणि मी मार्केटिंग पण करतो आणि स्वतः डेव्हलपमेंटमध्ये पण उतरणार आहे. त्यासाठी इथं मी ऑफिस घेतलं एक चांगलं आणि मी सोशल वर्कमध्ये माझा एक एक चेहरा आहे, त्यामध्ये मला जास्त सेलिंगमध्ये प्रॉब्लेम होत नाही. लोक येतात आणि चांगलं त्यांना प्रसिद्धात भेटतो. आजकाल बिल्डर लोक पण लई फसवत होते, पण आपलं एक चांगलं नावाचं प्रसिद्धीच्या हिशोबाने लोकांना चांगला प्रतिसाद भेटतो आणि त्यांच्या त्यांच्यासाठी नक्कीच आपण एक बोलतो स्वप्नाचं घर ते लोकांपेक्षा चांगलं आपण कमीमध्ये आपण प्रयत्न करू देण्यासाठी.
मैं सबसे पहले अखिल भाई को, पहले तो आपको कहना चाहता हूँ कि अखिल जी मेरे दोस्त नहीं, मेरे भाई है, मेरे बड़े भाई है। और you know हम लोग एक फैमिली की तरह ही रहते हैं। सारे फंक्शंस जितने भी उल्वे में होते हैं उसमें हम सब आते हैं, मैं आता हूँ, तन्मय आते हैं, तो एक फैमिली बन गई है। और उल्वे जो पूरा उल्वे है वो अखिल भाई के you know अब आसपास ही रहता है, क्योंकि अखिल भाई ने सबका ख्याल रखा है यहाँ पे, इतने सारे लोगों का दिल जीता है। तो अब ऐसा लगता है कि उल्वे आ रहा हूँ मतलब अपने घर आ रहा हूँ। तो सबसे पहले अखिल भाई को इंदू इंफ्रा के लिए बहुत सारी बधाइयाँ, कंग्रेचुलेशन, कि उल्वे वासी का और जितने भी उल्वे में लोग रहते हैं उनका दिल से ख्याल रखे, और हम तो साथ में हैं ही हमेशा।
अ, माझं नाव तन्मय फडणवीस. मी अखिलजींना आजपासून पुढे जेवढेही कामं करतील डेव्हलपमेंट रिगार्डिंग किंवा कशाही कशाही संदर्भात जे जे ते कामं करतील त्याच्यासाठी मी खूप खूप द- अ, म्हणजे अभिनंदन पण करीन आणि खूप खूप त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांची मदत पण करीन. माझी भेट तर पारस आणि अ, यांच्या सरांसोबतच झाली आहे पहिल्यांदा आणि त्याच्यानंतर मला खूप नेचर आवडलं. अखिलजी आम्हाला सगळे नवरात्रापासून सगळी सगळे घरचं मानतात, म्हणून आम्ही आमची अशी मैत्री आहे. अखिल भाई आगे बढो, हम तुम्हारे साथ हैं. <laughs>